The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
नदी उशाला आणि कोरड घशाला! बुर्ली गावच्या बौद्ध वसाहतीमध्ये दोन हजार सोळापासून पिण्याच्या पाण्याची गैरसोय. सुरळीत व स्वच्छ पाणी पुरवठा करा, अन्यथा संबंधित अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळे फासू, आरपीआय आठवले गटाचा इशारा. गट विकास अधिकारी यांना निवेदन. सांगली जिल्ह्यातील पलूस तालुका हा कृष्णा नदीकाठचा तालुका म्हणून ओळखला जातो. पण याच तालुक्यातील अगदी कृष्णा नदीच्या काठावर असणाऱ्या बुर्ली गावातील बौद्ध वसाहतीमध्ये स्वच्छ व सुरळीत पाणीपुरवठा होत नसून सन दोन हजार सोळापासून पिण्याच्या पाण्याची गैरसोय होत असल्याचा आरोप येथील नागरिक करीत आहेत. दोन हजार एकोणीसपासून ग्रामपंचायतीकडे येथील नागरिक पाण्याच्या समस्येबाबत लेखी पत्र व्यवहार करीत आहेत. परंतु या गंभीर समस्येवरती अद्यापर्यंत कोणत्याही प्रकारची अंमलबजावणी करण्यात आली नसल्यामुळे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हाताळण्यात ग्रामसेवक यांना सपशेल अपयश आल्याचं बोललं जात आहे. तसेच बुर्ली गावातील बौद्ध समाजातील नागरिकांचा अंत पाहिला जातोय का, असा सवालही उपस्थित केला जातोय. बुर्ली गावातील बौद्ध वसाहतीतील लोकांच्या या गंभीर समस्येची दखल आता Republican Party of India Athawale गट पलूस तालुका युवक आघाडीने घेतली आहे. आमच्या हक्काच्या पाण्यापासून आम्हाला वंचित ठेवण्याचे काम बुर्ली ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक यांनी केले आहे. तरी याची दखल घेऊन संबंधित अधिकाऱ्यावर कायदेशीर व कठोर कारवाई करून बौद्ध वसाहतीमध्ये स्वच्छ व सुरळीत पाणीपुरवठा करण्याची तरतूद तात्काळ करण्यात यावी, अन्यथा संबंधित अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळे फासण्यात येईल, अशा आशयाचे निवेदन Republican Party of India Palus तालुका युवक आघाडीच्या वतीने सोमवार दिनांक चोवीस जून रोजी गट विकास अधिकारी, पंचायत समिती पलूस यांना देण्यात आले. रिपब्लिकन पक्षाचे युवक आघाडी पलूस तालुका अध्यक्ष अविराज काळीबाग तसेच उपाध्यक्ष यश ऐवळे, कार्याध्यक्ष अमरजीत कांबळे, प्रणय शिकरे, आदित्य शिकरे, विजय सावंत, महेश सावंत, सिद्धार्थ शिकरे, आदित्य ओव्हाळ तसेच विशांत धाईंगे, गौरव शिकरे, रवींद्र मराठे यांच्यासह आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
आज आज दिनांक चोवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी Republican Party of India Palus तालुका युवक आघाडीच्या वतीने बुर्ली गावामध्ये पिण्याच्या पाण्याची योग्य सोय बाबत आज निवेदन बी डी ओ यांना देण्यात आले. गेले दोन हजार सोळापासून या आमच्या बौद्ध समाजाला, बुर्ली गावामध्ये जो आमचा बौद्ध समाज आहे, नदीपासून अगदी दोनशे मीटर अंतरावर राहणारा, दोन हजार सोळापासून या समाजाला पिण्याच्या पाण्याची योग्य सोय तिथल्या आपल्या असणाऱ्या तालुका प्रशासनानं किंवा ग्रामपंचायती प्रशासनानं केलेली नाही. दोन हजार एकोणीसपासून ज्यावेळी आमचे तिथले कार्यकर्ते दोन हजार एकोणीसपासून ज्यावेळी हा पत्रव्यवहार ग्रामपंचायत सदस्य असतील, ग्रामपंचायतीचे इतर अधिकारी असतील यांच्यापर्यंत करण्यात आला, पण आज दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस होत आलं तरी पण आजपर्यंत आमच्या समाजाला पाण्यापासून वंचित ठेवण्याचं काम तिथल्या असणाऱ्या ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी व तिथल्या सद सर्व सदस्य बॉडींनी करणे केलेलं आहे. आज अ, भारत देशामध्ये बघितलं गेलं तर पंच्याहत्तरावे रौप्य महोत्सव म्हणून आज मोदी सरकार जे घोषणा करतंय, पण आज आमच्या दोनशे मीटरवर, नदीपासून दोनशे मीटरवर असणाऱ्या बौद्ध समाजाला पाण्यापासून वंचित ठेवण्याचं काम ह्या प्रशासनानं केलंय. या प्रशासनावर कठोर अशी कारवाई करण्यात आली पाहिजे आहे.
आज ब- बुर्ली गावच्या वतीनं रिपब्लिकन पार्टी ऑफ अ, इंडियाच्या माध्यमातून अ, मान्य अ, पलूस पंचायत समितीचे बी डी ओ कदम साहेब यांना निवेदन देण्यात आले की सदर बाबा बुर्ली गावात जो बौद्ध वस्तीतला दोन हजार सोळापासूनचा जो पाण्याचा प्रश्न आहे, त्या पाण्याच्या प्रश्नावरती लवकरात लवकर तोडगा काढावा. त्यांनी तीन दिवसाचा अल्टिमेट दिलेला आहे. तीन दिवसाच्या आत जर त्यांनी कारवाई नाही केली तर येत्या सोमवारी, अ, येणाऱ्या सोमवार सोमवारच्या दिवशी अ, याचा जाब विचारला जाईल व संबंधित जे अधिकारी आहेत अ, तिथले प्रशासनाचे बुर्ली गावातील, त्यांच्या तोंडाला काळे फासण्याचे अ, आम्ही इशारा देत आहे आणि सदर या गोष्टीच्या लवकरात लवकर आणि तात्काळ कारवाई करावी. नसेल तर ज्या पद्धतीनं निवेदनामध्ये ज्या आंदोलनाचा इशारा अ, प्रशासनाच्या अधिकाऱ्याच्या तोंडाला काळे फासण्याचा इशारा दिला आहे तो आम्ही करून दाखवू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.